बीडच्या शिरूर तालुक्यात गुंडगिरीचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. दीड वर्षापूर्वीचं हे प्रकरण आहे. बीडच्या शिरूर तालुक्यातील हा संपूर्ण प्रकार आहे. दृश्य आपण पाहतोय, अमानुष पद्धतीनं मारहाण करण्यात येत आहे. बीडच्या शिरूर तालुक्यात गुंडगिरीचा थरारक व्हिडिओचं गूढ अखेर आता उकललंय. मारहाण करणारा कार्यकर्ता हा भाजपशी संबंधित आहे. आमदार sureshdhas यांनी ही माहिती दिली. भाजप भटक्या विमुक्त आघाडीचा नेता सतीश भोसलेनं ही अमानुष मारहाण केली आहे. दीड वर्षापूर्वीचं प्रकरण, नोंद असेल तर कारवाईचे आदेश अशी माहिती सुद्धा धस यांनी दिली. राधेश्याम भोसले या पीडित व्यक्तीला कौटुंबिक वादातून ही मारहाण करण्यात आली होती. भाजपचा भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरील पदाधिकारी सतीश भोसले यांच्याकडून अमानुष मारहाण केली गेली. अत्यंत अमानुष पद्धतीने तळपायावर बॅटच्या साह्यानं मारले जात आहे. विशेष या व्यक्तीचे कपडे काढून मारहाण केले जात आहे. हे अत्यंत धक्कादायक असून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता सध्या होते.
सतीश भोसले आमचाच कार्यकर्ता आहे. दीड वर्षापूर्वी ऊस तोडीच्या कामगाराची म्हणजे ऊस तोडीच्या कोणत्या तरी कारखान्यावर घडलेले आहे आणि मुलीच्या का काय छेडछाडीवरून ती घटना घडलेली आणि त्याचं कुठेही केस वगैरे काही झालेली नाही. तर मी एवढं स्पष्टपणे जरी माझा कार्यकर्ता असला तरी माझ्या तिथल्या पोलीस स्टेशनला सांगून ठेवलंय की जर त्याच्या बाबतीत संबंधित कार्यकर्त्याच्या वरती काही कंप्लेंट आली तर तुम्ही ती घेऊन टाका आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा.
मारहाण करणारा कार्यकर्ता भाजपशी संबंधित असल्याचं sureshdhas यांनी म्हटलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, खरं तर बीडमध्ये ज्या प्रकारच्या धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा प्रकारचे व्हिडिओ नवनवीन समोर, तर आता आणखीन एक व्हिडिओ आलाय मारहाण करतानाचा, अमानुष पद्धतीनं मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. काय अधिकची माहिती, ही संपूर्ण घटना नेमकी काय?
नक्कीच, कारण अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे आणि ज्यावेळी हा व्हिडिओ समोर आला त्यावेळी पोलिसांनी देखील याची दखल घेतली आहे. हा व्हिडिओ कधीचा आणि कोणाचा आहे याबाबत आता तपास सुरू आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी देखील स्वतः या प्रकरणात कारवाई करण्याचे संकेत दिले असून आता त्यांनी शिरूर पोलिसांना देखील याबाबत अवगत केले असून या संबंधित जो व्यक्ती आहे त्याचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणात गुन्हा देखील दाखल होऊ शकतो आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर कारवाई होईल. sureshdhas यांचा कार्यकर्ता ज्या असल्याचं ज्यावेळी हे समोर आलं होतं त्यावेळी sureshdhas यांनी सुद्धा या प्रकरणात कारवाईच्या बाबत पोलिसांना सूचना केल्या आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर Beed जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून सातत्याने अशा घटना घडत असून आता या सर्व घटनावर तसेच या घटनांचे व्हिडिओ बनवण्याची जी वृत्ती आहे, जी प्रवृत्ती आहे त्याबाबत काय उपाययोजना करता येतील, हे सगळे प्रकार कसे थांबवता येतील याबाबत देखील पोलिसांना विचार करावा लागणार आहे. कारण
उदय, खरं तर हा ही जी संपूर्ण घटना आहे ते प्रकरण दीड वर्षापूर्वीचं आहे असं sureshdhas यांनी म्हटलं, यावरची काय माहिती आहे?
नक्कीच, कारण हा व्हिडिओ जुना आहे, परंतु तो नेमका दीड वर्षापूर्वीचा आहे की तीन महिन्यापूर्वीचा आहे याबाबत संभ्रम आहे. परंतु आता ज्यावेळी हा पीडित व्यक्ती समोर येईल त्याचवेळी हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे आणि कोणत्या कारणावरून मारहाण झाली होती हे देखील स्पष्ट होऊ शकणार नाही. कारण व्हिडिओ व्हिडिओचा कालावधी आणि कारण समोर आलेलं नाही, त्याबाबत स्पष्टता नाही. पीडित व्यक्ती समोर आल्यानंतर ते सगळं स्पष्ट होऊ शकणार नाही. कारण.
नक्कीच.